मम्मीने तुम्हाला मसूर पुलावची तर रेसिपी आता दाखवलेली आहे, थोड्या वेळात होईलच. आणि मम्मी तेच म्हणत होती का वरण चकुल्या खूप मस्त झालं, तर कोमलाने त्याच्यासोबत मस्त झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 12:15 होत आलेले आहे आणि आज खूप उशीर झाला सगळं आवरायला, कारण की आज डीप क्लीन करत होते म्हणून. आणि आज वरण चकुल्याच बनवणार आहे आणि त्यासोबत असणार आहे शेंगदाण्याची चटणी. वरण जस्ट झालं शिजून, आता त्याला फोडणी वगैरे द्यायची, ते करेल मी थोड्या वेळात. आणि सकाळपासून खूप पाऊस चालू होता, आता ऊन आलेलं आहे आणि गार्डनची हालत तुम्हाला दाखवते. नेहमीसारखं खूप मेहनत घ्यावी लागते गार्डनसाठी. किती पण क्लीन केलं, काय केलं तरी पण आठवडा भर आम्ही फिरायला गेलो होतो. त्यानंतर मग आता येऊन एक आठवडा जरी झालेला असला ना तरी पण एवढं 15-20 दिवसामध्ये ते ग्रास एवढे मोठे होतात ना, तर ते कट करायचं म्हणायचा म्हणजे कट करायचा विचार होता, पण पाऊस एवढा चालू आहे, खालची जी जमीन आहे ती ओली आहे, त्यामुळे ग्रास कट करता येत नाही. पूर्ण चिखल येतो जेव्हा जमीन ओली असते, जेव्हा ग्रास कट करायचा असतो ना तर पूर्ण चिखल चिखल होऊन जातं, त्यामुळे ग्रास कट करता येत नाही. पण आता परत मी बघते, अरे बापरे, एवढं ते ग्रास परत कट करायचं आहे. बघा तुम्हाला दिसत असेल इथूनच एवढं कट करायचं आहे. आणि त्यानंतर हे बघा आता पाऊस पडून झाला, त्या गाद्या वगैरे आहे ना त्या मी अशा उन्हात ठेवलेल्या आहे आणि तुम्ही कंडिशन बघू शकता गार्डनची. आता हे परत क्लीन करायचं आहे. टॉमॅटोज इतके छान आले होते, पण तुम्हाला मी सांगितलं होतं खूप अगोदर, 3-4 महिन्या अगोदर का एक उंदीर आहे, तो उंदीराला, त्या उंदराला ना आम्ही औषध घेतलं, किती त्याच्या किती इतकं म्हणजे तो प्रॉब्लेम देत आहे ना तो उंदीर, म्हणजे त्याला जे औषध वगैरे ते उंदराचं असतं ना तर ते सुद्धा दिलं, पण तो काय उंदीर मरत नाही आहे. आणि पूर्ण जे टॉमॅटोज वगैरे जेवढं जेवढं आहे ना तर ते सगळे खाऊन टाकले. आम्ही गेलो होतो ना पोर्तुगालला तेव्हा. आणि मग वांगी वगैरे आली होती परत 3-4, तर मग ती काढून आम्ही ऑलरेडी भाजी केली होती. आणि त्यानंतर मग वातावरणच असं आहे तर त्यामुळे काय झालं, ते जे टॉमॅटोज आहे ना ते पिकतच नव्हते, मग असे कच्चेच राहत होते. अजून 1-2 आहे टॉमॅटोज, पॉसिबल झाले तर मी तुम्हाला दाखवेन, पण अगोदर मी स्वयंपाक करते. आणि आज विचार चाललाय थोडंसं मिरचीचं लोणचं बनवूया, कारण की घरात आता कैरीचं लोणचं आहे तर मिरचीचं पण लोणचं छान लागतं. असं पराठे केले किंवा असं मेथी थेपले वगैरे केले तर चांगले लागतात. तर आज जर बाहेर जाणं झालं, मिरच्या पण आणाव्या लागतील जेव्हा आपल्याला लोणचं बनवायचं असतं तेव्हा, तर ते पण करते. पण त्या अगोदर आता हे सगळं आवरून घेते स्वयंपाकाचं आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सकाळी व्हिडिओ स्टार्ट केला, त्यानंतर मग व्हिडिओ कंटिन्यू करता आला नाही. थोडी बाहेरची कामं होती ती केली आणि आम्ही चाललो आहोत आता इंडियन स्टोअरला, कारण की ठरलेलं आहे ना मग मिरचीचं लोणचं बनवायचं थोडं.
मिरचीचं लोणचं करायचं.
हां, थोडंसं म्हणजे पावशेर एक मिरचीचं बनवायचं आहे, खूप असं जास्त नाही बनवायचं आहे, फक्त तोंडी लावण्यासाठी. आणि आंब्याचं आणि कैरीचं लोणचं तर आहेच, पण म्हटलं मिरचीचं लोणचं पण असायला पाहिजे. आणि मिरचीचं लोणचं बनवायचं मग थोडं जास्त मिरच्या लागणार, आणि आहे मिरच्या पण थोड्याशाच आहे. तर मम्मीला म्हटलं चल आपलं थोडंसं बाहेर जाणं पण होईल आणि आपण मग इंडियन ग्रॉसरी स्टोअरला पण मम्मीला घेऊन जाते. तू बघितलं नाही ना मम्मी इंडियन स्टोअर?
हा हा, बघितलं ते.
बघितलं होतं का? हा, एकदा बघितलं होतं, बरोबर, एकदा बघितलं होतं.
आलो होतो ना आपण.
आणि इथे कसं लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा आहे. तर परीबेला एकदम खुश झाले, त्याचे स्कूलचे फ्रेंड्स आता भेटले परीला. या ठिकाणी हे इतकं सुंदर बनवलं ना. अगोदर ना एक असा स्टॅच्यू होता सगळ्यात अगोदर इथं असं सिल्वर कलरचं, तर ते काढून मग त्यांनी काय केलं, थोडंसं असं आहे ना, थोडंसं वॉटरफॉल सारखं बनवलं पाण्यामध्ये खेळण्यासाठी, सिटिंग अरेंजमेंट.
हे इथे हे होतं ना, पाण्याचं होतं ना इथे.
आणि इथे असं बनवून भरपूर झाडं लावली मम्मी.
हम्म.
आणि समर चालू आहे ना, तर लहान मुलांना खेळण्यासाठी ना असं बनवतात मम्मी. तिथे पण पाणी चालू आहे बघा, या दोघी एकदम झाल्या खुश.
अरे आपण बघितलं ना त्या दिवशी पण.
तिकडे ना जायचंय हे. हा येते येते येते, चल चल मम्मी जाऊया आपण. आणि इथे ना खूप सारे कबूतर असतात आणि ते कबूतर बघता बघता मुलांना खेळायला खूप आवडतं. बघा एक इथे
पाणी पितात बघ ते.
छान आहे हे बघा. आणि या झाडांमधून असं चालायला आहे, किती छान वाटतंय बघा. हे पाणी दिसतंय ना तुम्हाला, पाणी दिसत असेल ते इथं मुलं, लहान मुलं खेळतात असं. हे बघा किती सारे कबूतर. बेला पिजन्स सी कम या. हे बघ काय खूप छान आहे.
हे बघ किती मस्त आहे.
हे बघ किती छान.
कबूतर बघ.
हो ना,
मी जाऊ का मम्मा?
जा खेळ ना खेळ ना. <laughs>
मी पण.
किती मजा वाटते ते दोघींना. आणि बघ हे छोटस असं पाण्याचं, इथे मस्त मुलं खेळतात अगं.
ते बघ खेळतात.
हा असं म्हणजे एक्स्ट्रा कपडे इथे मुलांना खेळायचं असं ना, छोटे छोटे असतात बघ, 2-2 2.5-2.5 3-3 वर्षाचे मुलं, ते एक्स्ट्राचे कपडे घेऊन येतात आणि हे पाण्यामध्ये ना सगळं खेळतात.
हा, मस्त एन्जॉय करतात पाण्यामध्ये.
आणि मग कपडे पण नंतर मग ओले झाले तर कपडे तरी नंतर चेंज करता येतात. तुम्हाला हे बघा जाऊन, हे बघा असं.
हे पण त्या बाजूला पण बघ.
परी बेला होते ना लहान लहान, तेव्हा आम्ही यायचो अशा ठिकाणी. म्हणजे हे तर आता नवीन झालं, पण काही ठिकाणी आहे ना मम्मी, तर तिकडे आम्ही घेऊन यायचो.
हा,
मग मस्त दोघं खेळत बसायच्या.
मस्त आहे खेळण्यासारखं आहे का इथे.
हा हे छान आहे बघा, सगळे मस्त रिलॅक्स करताय बघा इथे. काही काही लोक लहान मुलांना घेऊन येतात, मग ते पिजन्सला पण बघतात आणि मग काही खायला पण घेऊन येतात सोबत. इथे <laughs> खायला दिल्यामुळे ना सगळे एका ठिकाणी जमलेत. हे बरं ते ब्रेड देत आहे बघ, ब्रेड दिलं त्यामुळे बघ सगळे खातात. हो ना, आपण आणलं नाही ब्रेड ना बाबा, आपण आता जस्ट आलो ना.
ब्रिज फाईट करताय ते बघ.
फाईट करताय?
हे असं केलं तर मारत होते.
हा.
हे बघ.
आपण पण तिथे गेलो होतो बघ, तेव्हा टाकत होतो आपण खायला, तर किती जमा झाले ते कबूतर.
कुठं ग? कुठं कुठं?
अरे ते पोर्तुगालला
याला पोर्तुगालच्या इकडे नाही गेलो होतो आपण.
हा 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 घेतलं पोर्तुगालला.
हा, तिथे पण खूप कबूतर होते नाही का? असं खायला टाकलं तर खूप जमा झाले होते.
आणि अगं आपण इथे स्पेनला पण ना, तिथे पण आहे ना एक प्लेस आहे, जागा आठवत नाही मला, पण ते रालंबाला स्ट्रीट असं नाव आहे, त्याच्या जवळच आहे.
हा.
तिथे तर खूप जास्त, रारंबाला स्ट्रीटच्या या साईडलाच आहे, खूप जास्त, खूप खूप, हो हो हो, खूप जास्त आहे ना तिथे असं पिजन्स असतात आणि तिथे स्पेशल हा ते आपण घेतलं,
स्टॅच्यू जवळ ते केवढे होते. ते फूड होतं ना, ते बाय करायला लावत होते. आपण घेतलो ना दोन पॅकेट.
एक एक युरोचं होतं. हा, तर आम्ही घेतले होते खूप सारं तिथे आणि असं परिबेलानं मस्त खेळत होते.
सगळं होतं मला नवनी हुई है ना, तिखट असती है.
नाही हे हा या मिरच्या, हा याच याच ठीक आहे ना मग, जास्त त्या पोपटी आपल्यासारख्या नाही मिळत मिरच्या, ऍटलिस्ट या मिरच्या तरी आहे.
हा, मग या आहे मिरच्या.
आणि महत्वाचं म्हणजे लांब लांब आहे मम्मी, हे बघ.
या बघितलं मी, मला वाटत दुसऱ्या आहे का.
नाही नाही, याच मिळतात इथे, याच आहे. आणि 6.50 युरोजचे केजी आहे. पिशवी घे ना परी, पिशवी कुठे गेली? आईला दे. लांब लांबच बघून घे मम्मी. तर नॉर्मल एकदम छोट्या छोट्या असतात मम्मी या तिथं. कॅरी बॅग संपले आता, ते लावते. काय म्हणते?
No shooting allowed.
सर्व सामान घेऊन झालं आणि आता आम्ही निघालो आहोत. आता इथून घरी पोहोचू 15-20 मिनिटामध्ये आणि गेल्यानंतर मग स्वयंपाक पण करायचा आहे, लोणचं पण बनवायचं आहे. माहीत नाही मला, पण मला ना कालपासून असं वाटलं नाही बाबा मिरचीचं लोणचं पाहिजे म्हणून थोडंसं जेवणामध्ये, म्हणून आज विचार केला. मग म्हणते ठीक आहे मी बनवून देते. तर आज रात्रीचा बेत आहे मसूर पुलाव आणि मस्त मिरच्या तळणार आहोत बेसनामध्ये, हो ना, सोबत असणार आहे. आणि मिरचीचं लोणचं पण बनवायचं, पण ते नंतर बनवू.
छान.
आता वाजलेले आहे 7:30 ऑलरेडी. तर आता मग मी काय काय घेतलेलं आहे सांगते.
आता आपण मसूर पुलाव बनवणार आहोत. इथे मसूर डाळ आणि अख्खी मसूर आणि तांदूळ इथे आपण धुवून ठेवले. आणि आता आपण याच्यात तेल टाकलंय. याच्यामध्ये आपण गरम मसाले घेतले. त्याच्यामध्ये 4 लवंगा, 4 वेलची आणि एक दालचिनीचा तुकडा, थोडीशी नॉर्मल अख्खे गरम मसाला, जास्त नाही घेतले मी.
नॉर्मल जे अख्खे गरम हां, जिरे पाहिजे तर जिरे पण टाकायचे ना तिथे.
आणि तेजपान, हा जिरे. याच्यामध्ये आपण लसूण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचं वाटण केलेलं आहे.
हां, लसूण, आलं, कोथिंबीर आणि हिरवी मिरची.
आणि हिरवी मिरचीचं वाटण. आणि हे आपण इथे कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो आहे.
ओके.
तर आता आपल्याला ही फोडणी करायची.
अख्खा गरम मसाला टाकला, जिरे टाकले आणि यामध्ये आता आपल्याला कांदा.
कांदा.
मस्त मम्मी ना मसूर पुलाव मस्त बनवते, पण यामध्ये ना मम्मी ना कोथिंबीर जास्त टाकते, खूप छान टेस्ट येते त्याच्याने.
कोथिंबीर आपल्याला वाटून टाकायची त्याच्यामध्ये, हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
हा, म्हणजे हा ते वाटण पण वेगळं केलेलं आहे आणि वेगळी वरतून पण आहे ना आपण कोथिंबीर ऍड करणार आहोत.
हो.
आता हा आपल्याला लाल करून घ्यायचा आहे चांगला कांदा.
कांदा परतून घ्यायचा लाल. तर इथे आपला कांदा असा लाल झाला थोडा परतून.
हम्म.
त्याच्यामध्ये आपल्याला ही वाटलेली आपल्याला पेस्ट टाकायची आहे याच्यात. जे आपण वाटण करून घेतलं ना ते टाकायचं तशी. ते पण आपण मस्त असं परतून घेणार आहोत. चांगलं परतवल्याने काय होईल, ते आपला जो कच्चापणा आहे ना तो निघून जाईल.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये आपण 1 चमचा मिरची पावडर टाकणार आहोत.
अगोदरचा तो मसाला तो परतवला मम्मीने 2 मिनिटं.
हा हो.
आपल्याला जास्त तिखट नाही बनवायचा.
आता आपली मिरची पण वाटलेली आहे आपण याच्यामध्ये हिरवी, तर त्याच्यामध्ये आपला जो घरचा काळा मसाला आहे ना तो 1 चमचा टाकायचा आहे.
हो. हम्म. हा. हम्म.
धने पावडर 2 चमचे
हम्म. आणि हा आहे आपला घरगुती गरम मसाला.
आणि गरम मसाला, हा गरम मसाला घरगुती
हम्म.
आणि हळद.
हे सगळं परतून घेऊ.
हां, हे छान परतवलं की आपण थोडंसं याच्यात पाणी टाकू.
पाणी टाकल्यामुळे कसे मसाले चांगले ते शिजतील, म्हणजे चांगले मिक्स होतील.
मसाला सगळे मिक्स होतील आणि छान परतले जातील. आणि आता आपण हे
टोमॅटो.
टॅमॅटो ॲड करणार आहोत याच्यात. आपला मसाला छान परतला गेल्यामुळे रंग किती सुंदर आलाय बघा मसाल्याचा.
हम्म.
मग आता आपण याच्यामध्ये हे तांदूळ आणि हे टाकणार आहोत.
खूप छान सुगंध येतो, म्हणून पूर्ण घरात पसरला आहे तो कलर. कलर खूप छान पसरलेला आहे मस्त तो मसाल्याचा सुगंध.
ये कारण का मसूर पुलाव खूप टेस्टी होतो.
हम्म.
तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, खूप छान होतं.
हम्म.
जास्त म्हणजे काय घे हे नाही, पटकन झटपट.
मी हा, आणि मी माझ्या पद्धतीने पण मसूर पुलाव दाखवला होता, पण ही जी पद्धत आहे ही मम्मीची पद्धत आहे. एकदम असं एकदम मसाल्यामध्ये खूप सुंदर असं आहे ना, फ्लेवरफुल होता हा मसूर पुलाव. नंतर आपल्याला शेवटी आहे ना तूप पण टाकायचंय.
मी हो, आणि मीठ पण टाकते मी.
चवीनुसार मीठ. यामध्ये आपल्याला गरम पाणी ऍड करायचंय का मम्मी थोडंसं?
हो, गरम पाणी टाकायचं आपल्याला.
मम्मीने यामध्ये परत कोथिंबीर टाकली.
गरम पाणी आपण याच्यात ॲड करू, मिक्स करून घेऊ. आणि आता आपण याच्यामध्ये 1 चमचा तूप पण टाकू.
किती विसल्स घ्यायच्या मम्मी? 3-4 ना?
हो, 4.
3 किंवा 4. ते बघा आता मसूर पुलाव झाल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतो, पण खूप भारी होणार आहे मम्मी, खूप भारी.
दाखवतो.
मम्मीने तुम्हाला मसूर पुलावची तर रेसिपी आता दाखवलेली आहे, थोड्या वेळात होईलच. आणि मम्मी तेच म्हणत होती का वरण चकुल्या खूप मस्त झालं होतं, कोमलाने त्याच्यासोबत मस्त झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी बनवली होती मी. हे बघा खूप दोघांचं कॉम्बिनेशन भारी आहे. तर हे बघा म्हणून सांगितलं कोमल हिरवी मिरची आहे ना जर तुला मिळाली शॉपमध्ये तर घेऊन ये, आणि जर मिळाली तर मग तू आज मिरची भजी बनव. तर मी काय केलेलं आहे ते मीठ आणि जिरे ना थोडेसे असे मी खलबत आपलं छोटंसं आहे ना खलबत्ता, तर त्यामध्ये असं जस्ट कुटून घेतलं आणि आतमध्ये ना थोडंसं आहे ना जिरे आणि मीठ असं भरलं ना तर मिरच्या जास्त तिखट लागत नाही. आणि याच्यामधल्या जर मला ज्या बिया आहेत मिरचीमधल्या त्या काढता आल्या तर चांगलीच गोष्ट आहे, त्यामुळे मधून मी व्यवस्थित असं चिरून घेते, कारण की मिरच्या तर तिखट आहे पण एकदम अशा फिक्या मिरच्या पण चांगल्या लागत नाही, थोड्याशा तिखट असल्या ना मीडियम तर चांगल्या लागतात. आता जेवढं पॉसिबल होतं तेवढं मी मिरच्या काढून घेते आणि हे मीठ आणि जिरे आहे त्यामध्ये मी भरणार. आणि नॉर्मल आपण जसं भजी बनवतो तसंच, पण एवढंच आहे का त्या बेसन पिठामध्ये मी कोथिंबीर ओवा ॲड करणार आहे. ओवा तर करते, कोथिंबीर पण भरपूर टाकणार आहे, जेणेकरून मिरची भजी खूप छान होतात आणि टेस्टी सुद्धा लागतात.
4 शिट्ट्या घेतल्या आपल्याला मसूर पुलावला. तर आता मी कुकर खोलते.
हा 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 मम्मी एक नंबर, एक नंबर.
इथे बघा आपला मसूर पुलाव बघा इथे खूप सुंदर झालाय,
दिसतच आहे, परफेक्ट झाला एकदम असा मोकळा.
मोकळा झाला एकदम छान.
आणि आम्ही सोना मसुरी राईस वापरलेला आहे. बासमती राईसचा पण मागच्या वेळेस मम्मीने बनवला होता, पण यावेळेस म्हटलं सोना मसुरीचा मसाले भात आहे ना अशा तांदळाचा खूप छान होतो मसाले भात किंवा मसूर पुलाव, एकदम मस्त मोकळा झालेला आहे.
खूप टेस्टी होतो.
रात्रीचे 9:15 झालेले आहे आणि वातावरण एकदम मस्त आहे बघा, हलकंसं ऊन आहे अजून. इथं आहे परी, परी म्हणते मामा मी पण येते तुझ्यासोबत इथे. <laughs> आवडला परी मसूर पुलाव? कसा झाला होता?
एकदम भारी झालं होतं.
एकदम भारी झालं होतं ना. एवढा वेळ किचनमध्ये होते आणि त्यानंतर मग जेवण झालं, हॉलमध्ये बसलो होतो जेवण करायला आणि मिरची भजी खूप छान झाली होती. पण काय झालं, बरं झालं मिरची भजी अगोदर बनवली, कारण की त्या मिरच्या खूप जास्त तिखट आहे, म्हणजे त्याच्या आतमधल्या ज्या बिया आहेत त्या काढूनसुद्धा खूप तिखट आहे.
त्या मिरच्या. तर म्हणून सांगितलं, कोमल, मिरचीचं लोणचं बनवू नको, थोड्याशा अशा असतात ना एकदम पोपटी कलरच्या, लाईट ग्रीन कलरच्या, अजिबात त्या तिखट राहत नाही, तर त्याचं लोणचं तू बनव. या मिरचीचं लोणचं जर तू बनवलं ना तर आपण खाणार नाही आणि ते वेस्ट होऊन जाणार. तर मग मला पण त्या गोष्टी पटल्या, म्हणून मग मिरच्यांचं जे लोणचं आहे ते बनवणं कॅन्सल झालेलं आहे. मी बनवत नाही आहे. भाज्यांमध्ये वगैरे आपलं नॉर्मली डेली यूजला तर त्या यूज होतील, पण छान होत्या आणि मला असं मनासारखं मिळालं होतं. म्हटलं थोडं मीडियम स्पायसी असतील, पण खूप जास्त तिखट होत्या, त्यामुळे लोणचं बनवणं आता तरी कॅन्सल झालेलं आहे. नाही तर मम्मीच्या पद्धतीने तुम्हाला मिरचीचं लोणचं दाखवलं असतं एकदम झटपट, पण काय हरकत नाही. पण हा मसूर पुलाव मम्मीने तुम्हाला बनवून दाखवला आणि इतका अप्रतिम झालेला आहे, इतका भारी लागतो, इतका भारी लागतो. आणि मुळात म्हणजे मसूर आहे ना खूप चवदार असते. तुम्हाला असं मसाले भाताच्या व्यतिरिक्त असं काही वेगळं बनवायचं वाटलं, म्हणजे वेगळं बनवायचं असेल किंवा तुम्ही सगळे पदार्थ बनवले पण मग भातामध्ये असा वेगळा प्रकार जर बनवायचा असेल तर मग मसूर पुलाव नक्की बनवा, तुम्हा सर्वांना नक्की आवडणार. आणि असं थोडंसं राऊंड मारून आलो बाहेर, थोडंसं बरं वाटतं, फ्रेश वाटलं. आत्ता पण वातावरण इतकं फ्रेश आहे, मस्त हवा सुटली आहे. आणि आता व्हिडिओ एंड केल्यानंतर 15-20 मिनटं मस्त गार्डनमध्ये मी बसणार, त्यानंतर व्हिडिओ एडिट करणार. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.